योगी राज साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
शिर्डी सजाचे लागतील पाय, टळतील पाय सर्व त्याचे. माझ्या समाधीचे पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसा समाधी पावेल समाधी, दयाळू बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणे सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. शरण झाला आणि माया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मी त्यासी. तुमचा निवार वाहीन सर्वथा, नव्हे अन्यथा वचन माझे.
जाणायचे आहे सहाय्य सर्वांच, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मिरुनी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या पायी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुला कोटी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा श्री सद्गुरु महाराज की जय.
Incoming voice call.
Ramchandra की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, नमो पार्वती पते. आनंदाचा. ओम साईराम. सर्व साई भक्तांना विनंती आहे, आपण या महामंडळाला आपला
शिर्डीला जाऊन आलेले आहेत साईबाबांचे भक्त.
इकडे साईड पोरांना
साई पदयात्रा
अमूल्य वेळ दिला साईकृपा
आता पाणी या.
केली होती
पोरांना पाणी या.
मित्र मंडळ आपला आभार व्यक्त करतो.
आणि या पदयात्रेसाठी
पोरांनी पाणी या.
आपण सर्वांनी
किती पाठी आहे जरा, किती पाठी आहे रे? पाठी आहे जरा,
हॅलो हॅलो आपण आपण सर्व साई भक्तांनी साई महामंडळाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे.
पाठी आहे जरा. पोरांना साईड तर इकडे उभा राहा, इकडे उभा राहा.
बघा, थोडीशी गर्दी कमी आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण एका लाईनीत एका लाईनीत जरा दर्शन घ्यायचं आहे. मंडळाचे कार्यकर्ते जरा साई भक्तांना सहकार्य करा.
साईने दाखव, म्हणजे साईने दाखव.
एका लाईनीत एका रांगेत दर्शन घ्या.
कृष्ण त्यांना फोटो काढायचा, साईडला उभा राहा. त्यांना टेजून उभा राहा चालू. आता इथे कोपऱ्यात जा.
हॅलो, आणि पुढे जे पटांगण आहे त्या पटांगणामध्ये महाप्रसादची सोय केलेली आहे.
साईश
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जरा पोहोचायचं त्या ठिकाणी, महाप्रसादच्या इथं पोहोचायचं आहे. जे इथे उभे आहेत त्यांनी जरा महाप्रसादच्या इथं पोहोचायचं लवकर. मंडळाचे कार्यकर्ते आपण जरा सर्व महाप्रसाद चालू आहे तिकडे जायचं आहे, जरा लाईनीत करून घ्या.
जरा घाई करू नका प्लीज. सर्व लाईनीला घाई नका करू. एक कोपरा बाहेर दे, एक साईडला व्हायचं.
जे साई भक्त इथे आलेले आहेत त्यांचं साईकृपा मित्र मंडळ हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपला अमूल्य वेळ साईकृपा मित्र मंडळात दिल्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो.
थांब, नैवेद्य दाखवतो.
सर्व मान्यवर, देणगीदार, जाहिरातदार, हितचिंतक सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
एक मिनिट, घाई करू नका, लाईन लावा, लाईन लावा, लाईन. साक्षी, तर लाईन कर ना एक साईडला, लाईन लावा, सांग ना एक साईडला.
आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. या
ए थांबा पप्या, थोडी फुलं पण घाला. थांबा एक मिनिट थांबा, घाई करू नका, एक मिनिट द्या जरा. एक साईडनी या जरा, एक साईडनी या, गर्दी नका करू. घेतो घेतो नंतर नंतर जरा आता जरा तुम्ही जर हार घालून घ्या. थांब एक मिनिट रवी, थांब ना एक मिनिट. त्यांना घालून एक मिनिट. हा अजय,
हॅलो,
थोडं दर्शन घेऊन.
जर गर्दी ना मग सगळे एका एका लाईन एका लाईन करा, एका लाईन करा.
थांबा थांबा थांबा, एक साईडने बोलत जाऊया आपण.
इकडे मध्ये कुणी येऊ नका. प्रसाद दे रे यांना.
हा आला इकडे.
डबल
घ्या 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 घ्या
हा, कोणाकडे ठेवला?
बाबा इकडे ये माझ्या.
हा पण थांब ना, एकाला थांब, मी पाठवतो थांब ना एक मिनिट, कोणाचे पाठवतो, थांब, जाऊ नको.
हा हा हा
गेला का?
घ्या. एक साईड.
ये बाळा,
पण नाही तर कोण?
प्रसाद घ्या, पुढे या.
संतोष प्रसाद द्यायला उभा राहणार रे. संतोष कुठे गेला? संतोष
हा हा थांब थांब, विचारतो मी, थांब जरा इथं जाऊ नको.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हा ओके ओके.
साई बाबा तुमचे
मग मग ऐकतच नाही बायका पण. तुम्हाला इकडे येऊन देऊ नको कुणाला आता.
नमस्कार, कशा आहात? तुम्ही पण शिर्डीला गेले होते काय चालत?
पप्पू दादा, तो ताट दे त्याला, हा हा ठेवायचे ठेवायचे. ए हा थांबा एक मिनिट.
Hello hello.
ए पप्पू दादा, फुलं ठेवायचे त्याच्यात, फुलं फुलं तुम्ही इथं बाजूला पिशवी बांधले बघ, ताटामध्ये ठेवून इथं काढून. काय नाही नाही इथे इथं थोडी.
किती दिवस लागले तुम्हाला शिर्डीला जायला?
हा इथं ठेवायचे. हा शनिवारी शनिवारी पोचलो होतो, रविवारी निघून शनिवारी पोचलो.
चालत किती दिवस लागले? टोटल सात दिवस लागले ना?
ती बघ तीच घे प्लेट बोललो मी तुला, ही
कसा आला प्रवास? काय तकलीफ नाही आली कोणाला?
एकदम व्यवस्थित. हा नऊ लेडीज होत्या,
लेडीज पण होत्या सोबत? किती लेडीज होत्या?
साईबाबा मित्रमंडळ सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे.
नऊ लेडीज होत्या, व्यवस्थित झाला, काही त्रास नाही झाला, पण मस्त झाला प्रवास एकदम.
आपण
हे
कोणी काय आजारी,
सर्व मान्यवरांनी
प्रसाद घे दादा.
कोणी आजारी नाही पडले ना?
आणि भक्तजनांचा जी इथे उपस्थित आहे आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल साईबाबा
नाही नाही काहीच यावर्षी काहीच कोणाला त्रास नाही झाला, व्यवस्थित झाला.
लेडीज पण चालल्या एवढ्या?
मित्रमंडळ आपला आभार व्यक्त करतो.
हा एक पासष्ट वर्षाची होती ती जरा चालून बसून. आणि तुम्ही डबा आणून दिला ना, भेटला
दिवसाला किती किलोमीटर चालायचे?
दिला ना? ओके ओके. हा जसं पस्तीस चाळीस पंचवीस जसा स्पॉट भेटेल तसं.
दिवसाला किती किलोमीटर चालायचे? बाप रे, मानलं पाहिजे. थंडी खूप होती ना मध्ये वाटेत?
थंडी होती जरा.
मागे ना, पड ना पाय.
सगळ्यांचा अनुभव कसा चांगला होता ना?
नाही, व्यवस्थित सगळं झालं, म्हणजे काही त्रास नाही झाला, एकदम व्यवस्थित झालं.
कोणी आजारी वगैरे नाही पडलं?
काहीच नाही. यावर्षी यावर्षी एकदम खूप म्हणजे चांगला प्रवास झाला. म्हणजे एक पासष्ट
टोटल किती लोक होते पा साई पालखीला आपल्या शिर्डीला?
हॅलो, मी
पासष्ट सत्तर तरी होते चालणार.
वा.
विनंती करतो की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
बाकीचे वेगळे, सेवक वगैरे वेगळे.
अवश्य
हां हां हां.
हां, सेवक वगैरे वेगळे होते चालणारे होते.
जागेच्या कमतरतेमुळे आम्ही आपल्याकडे क्षमस्व
एक पासष्ट वर्षाची हे होती आजी होती, ती पण चालत होती. त्या
तुम्हाला किती
मागतोय.
पायाला त्रास असून सुद्धा ती चालत होती. म्हणजे व्यवस्थित झालं.
किती वर्ष झाले तुम्हाला हे पालखी स्वामी पदयात्रा जात आहे?
मा मला हे आपल्या मंडळाला सत्तावीस वर्ष झाले.
हॅलो,
तेव्हापासून पदयात्रा चालू आहे साई पालखीवर?
हां, सत्तावीस मंडळ झाले.
सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सत्तावीस वर्ष यावर्षी.
वा.
मी विनंती करतो की अमृताई आणि विशाल दादा आपण यायचे जरा. मंडळाकडून आपल्याला एक श्रीफळ आणि शाल अर्पण करतो मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीकांत परब आपण ये.
हा नमस्कार. आपल्या भेट देण्यासाठी या ठिकाणी अमृता विशाल जाधव, विशाल जाधव, संदीप जाधव समाजसेवक आहेत, या आलेल्या आहेत भेट देण्यासाठी खास.
तसेच जयश्री भोरजे आपण यायचे, आपण यायचंय. आपण अमृताई यांना जरा मंडळाकडून
आज भंडारा सुद्धा ठेवलेला आहे आणि सत्तावीस वर्ष जुनं मंडळ आहे.
यांचा विशेष आभार मानायचे.
जवळपास सत्तावीस वर्ष झाले या मंडळाला. खूप जुनं मंडळ आहे. साईनगर एरिया आहे विठ्ठलवाडीला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु
साईनगरमध्ये सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल सायकल मंडळ उपमंडळ आपला हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करते. तसेच सन्माननीय नितीन पावशे आणि यामिनी पावशे आपण यायचंय. आपला अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल साईग्राम उपमंडळ आभार व्यक्त करतो. मंडळाचे कार्याध्यक्ष शीतल पर आपण जायचंय. नितीन पावशे आणि सन्माननीय यामिनी पावशे. तसेच जयश्री भोजे आपण यायचंय. आपण सन्माननीय यामिनी पावशे यांचं शाल श्रीफळ देऊन आभार व्यक्त करायचे. सर्व हितचिंतक मान्यवरांचा हार्दिक हार्दिक स्वागत.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
या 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 मॅडम, या या.
हां हां अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी.
हॅलो. सर्व मान्यवर हितचिंतक, वर्गणीदार, देणगीदार सर्वांचं साईकृपा मित्रमंडळ हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करते. या महाप्रसादाला आपले अमूल्य असे सहकार्य लाभले आहे. साईकृपा मित्रमंडळ वर्ष सत्तावीसावे साई भंडारा या ठिकाणी.
कुठे खाऊ
हॅलो.
इथून बाहेर पडायचं.
असे काही ठिकाणी पूजा होते, काही ठिकाणी विशेष आम्ही भेट दिली आहे पूजेसाठी वगैरे. आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना लोकांना मदत करणे, लोकांची कामं करणे हे आपलं काम आहे. आणि कल्याणमध्ये हा विठ्ठलवाडीचा परिसर आहे, साईनगर एरिया आहे. साईनगर गेली सत्तावीस वर्ष हे मंडळ चालू आहे. आणि ते साई पालखी पदयात्रा जवळपास सत्तर लोक होते, त्यामध्ये लेडीजसुद्धा होत्या, नऊ लेडीज. आणि सोबत आमचे वाघमारे साहेबसुद्धा आहेत, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते.
काम नाही, चल.
खूप छान असा कार्यक्रम झाला. आता आम्ही जाणार आहोत, आपला लाईव्ह होणार चालू.
यामध्ये तिथूनच जाणार असं मी करतो.
थोड्या वेळाने पुन्हा लाईव्हला या. त्या आमच्या चाळी बघा, गल्लीबोळी, गल्लीबोळ्यातून
एवढं ग्राउंड लेवलला काम करून आमचं पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ चांगले कार्यकर्ते आणि उमेदवार पराभूत झालेले आहेत.
मोबाईल कडे बघा, माणूस एवढा लाईव्ह चालू आहे.
<laughs>
हा हा बिझी आहे, बिझी खबर नाही. ते नंतर येणार.
बघतात ते लोक म्हणून. पन्नास पन्नास साठ लोक अजूनसुद्धा लाईव्हमध्ये आहे आमच्या.
सगळं दाखवा ना आपल्या गटाराला.
खूप सुंदर असा प्रोग्राम. आम्ही दोन ठिकाणी भेट दिलेली आहे.
तिकडे पण काढला पाहिजे होता इकडे.
आणि हा
मग तो इकडे पुढे आपण नेला असता, काढला तिकडे पण.
फोटो घेतले फक्त तिकडे.
मैं तुम लोग एक बात बताऊं, मैं ट्यूशन में गया था मेरे और एक लड़का था।
बघा दादा, आपल्याला एवढा सपोर्ट भेटतोय आणि एवढी मतं गेली कुठं आमची? हा, अजून पण आम्हाला त्रास होतोय, एवढा त्रास होतोय म्हणजे काय, एवढा लोकांचा प्रतिसाद आहे.
आपलं कुठे आहे?
हे लोक इकडे चाललेत ना? हा, हे लोक इकडून चाललेत ना?
हां हां, कुठे पूजा?
झालं असेल तर आठ वाजले ना?
हो हो, आठ वाजून गेले.
झालं झालं असेल तर आठ वाजले ना?
हो हो, आठ वाजून गेले.
झालं.
साडे वाजले, साडे वाजले.